नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत थालीपीठ. तर संध्याकाळी जर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल किंवा भाजी चपाती जर खायची नसेल तर अशा पद्धतीचं खुसखुशीत थालीपीठ नक्की बनवू शकता. तर बघा, इथे मी 3 वाट्या बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. पाव वाटी याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेतलं म्हणजे थालीपीठ अगदी मस्त खुसखुशीत तयार होतो. पाव वाटी याच्यामध्ये मी तांदळाचे पीठ घालून घेतलेलं आहे. 2 चमचे आपण याच्यामध्ये तीळ घातलेत, चिमूटभर हिंग घातलाय, पाव चमचा याच्यामध्ये कलर येण्यासाठी हळद पावडर घालून घेतली. इथे हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरे याचा जाडसर असं वाटण तयार करून घेतले. सर्व जिन्नस आपल्याला पिठावरती घालून घ्यायचे. तर छोटा 1 चमचा लाल तिखट देखील घालून घेतलं. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मस्त असे हे थालीपीठ कुरकुरीत असे तयार होतात. संध्याकाळी जर स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर गरमागरम असे थालीपीठ नक्की बनवा, सगळ्यांना आवडतील. आता मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी चांगली 1 ते 1.5 कप इतकी कांदापात घातली, अगदी बारीक चिरलेली, आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. म्हणजे थालीपीठ खूप छान असं खायला देखील खूप छान लागतं आणि चविष्ट तयार होतं. आता याच्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर 2 मोठे कांदे घेतले आणि चिरून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हाताने कुस्करून घ्यायचं म्हणजे कांदा मोकळा सुटसुटीत असा होतो आणि भरपूर असा कांदा मी याच्यामध्ये घातलेला आहे. थालीपीठामध्ये ना कांदा जास्त घातला ना तर थालीपीठ खायला खूप छान लागतं. तर बघा, आता सर्व जिन्नस आपण यामध्ये घालून घेतली. आता एकत्र करून घेऊया. गरमागरम थालीपीठ तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता किंवा मग शेजवान चटणीसोबत सुद्धा हे थालीपीठ खूप छान लागतं. बघा, आता एकत्र करून घेतलं की याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि छान असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे थालीपीठ गरमागरम खूप छान लागतात किंवा तुम्ही मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकतात. अगदी मस्त असं हे थालीपीठ तयार होतं. तर बघा, आता याच्यामध्ये मी थोडं थोडं करत पाणी घालून घेणार आहे आणि हे पीठ मळून घेणार आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, आपल्याला याचे थालीपीठ थापता आले पाहिजे किंवा जास्त घट्टसरही मळायचं नाही. तर बघा, आता मी अशा पद्धतीने याच्यात थोडं थोडं करत पाणी घालून छान असं पीठ हे मळून घेतलेलं आहे. आता याचे आपण लगेच थालीपीठ बनवायला घेऊया. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही अशा स्वरूपाचं पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. आता थालीपीठ बनवण्यासाठी पोळपोट घेतलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक कपडा घ्यायचा आहे. तुम्ही रुमाल देखील घेऊ शकता. पाणी घेतलं आहे मी एक डब्यामध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला हे कपडा अशा पद्धतीने बुडवून पिळून घ्यायचा आहे. याच्यावरती म्हणजे ना पीठ अजिबात चिकटत नाही. आता याच्यावरती पोळपोटावरती आपण हा कपडा घालून घेतल्यानंतर आपण पीठ घेऊया आणि याचं थालीपीठ थापून घेऊया. तर खूप जास्त पीठ घ्यायचं नाही, आपल्याला पातळ असं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. खूप जाड जर थापलं तर ते आतून कच्चंच राहतं आणि अगदी मस्त असं कुरकुरीत तयार होत नाही. त्याच्यासाठी थालीपीठ आपल्याला पातळ थापून घ्यायचं आहे. तर बघा, हात ओला करून घ्यायचा आहे. मी साईडला वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि थालीपीठ आपल्याला अशा पद्धतीने या कपड्यावरती पसरवून घ्यायचे. बघा, मस्त असं पातळ थापून घ्यायचं, जाडसर ठेवू नका, मग ते आतून कच्चं राहील आणि कुरकुरीत होणार नाही. तर बघा, आता मी बोटांनी अशा पद्धतीने थालीपीठ कपड्यावरती पसरवून घेतले. घरामध्ये असलेल्या साहित्यामध्ये छान असं हे खमंग कुरकुरीत असं थालीपीठ तयार होतं. थंडीच्या दिवसामध्ये भाजी चपाती खायचा जर कंटाळा आला असेल तर असं गरमागरम थालीपीठ नक्की बनवून बघा. आता याच्यावरती आपण अशा पद्धतीने बोटाने होल करून घेऊया, म्हणजे तेल सोडल्यानंतर आहे ना आतून चांगलं खुसखुशीत तयार होतं, अजिबात कच्चं राहत नाही. आता याच्यावरती मी थोडेसे तीळ घालून घेतले, तुम्हाला जर नसले घालायचे तर काही हरकत नाही. आपण पिठामध्ये सुद्धा तीळ घालून घेतलेले आहेत. हलकंसं बोटाने आपण वरतून पुन्हा एकदा हे थापून घेतलं. चला आता आपण हे भाजून घेऊया. गॅसवरती आपण तवा ठेवलेला आहे, याच्यावरती सुरुवातीला आपल्याला तेल सोडायचं आहे आणि नंतर याच्यावरती थालीपीठ घालून घ्यायचं आहे. तर जे आपण होल करून घेतले त्याच्यामध्ये आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे थालीपीठ खूपच खुसखुशीत तयार होतं, अजिबात कच्चं राहत नाही. साईडने तेल सोडून घेतलं थोडंसं आणि आपण जे होल करून घेतले याच्यामध्ये सुद्धा आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीने खूप छान थालीपीठ तयार होतात, खूप असे खुसखुशीत तयार होतात आणि तुम्ही ना मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा हे देऊ शकतात, मस्त लागतात खाण्यासाठी. थंड झाले तरी देखील चांगले लागतात. तर आता आपण दोन्ही साईडनी तेल सोडूया आणि छान असं खमंग कुरकुरीत हे थालीपीठ भाजून घेऊया. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे, म्हणजे जास्त पटकन लगेच ते लालसर होणार नाही आणि आतून कच्चं राहील परत. त्याच्यासाठी आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती छान असं हे भाजून घ्यायचे. एक भाजतंय तोपर्यंत आपण दुसरंसुद्धा थापून घेऊ शकतो, कारण की थालीपीठ भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर बघा मी दुसरंसुद्धा साईडला थापून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा छान खमंग असं भाजून घेतलंय, मस्त कलर आलेला आहे. आता एक ताटामध्ये काढून घेऊया. तर हे लगेच मुलांना खाण्यासाठी द्यायचं आहे, त्याच्यामुळे मी ताटामध्ये डायरेक्ट काढून घेतलंय. तुम्ही स्टीलच्या चाळणीवरती सुद्धा काढून घेऊ शकता, म्हणजे ते घामळत नाही. तर आता बघा मी मुलांना खाण्यासाठी दिले, कारण ते गरम गरमच थालीपीठ चांगले लागतात खाण्यासाठी. आता मी दुसरं देखील थापून घेतलंय, ते सुद्धा तव्यावरती घालून घेतलंय. आणि कपडा आहे ना, तवा जर जास्त गरम असला ना तर कपडा अशा पद्धतीने आपला तव्यावरती चिकटतो. तर बघा माझ्याकडून सुद्धा तव्याला कपडा चिकटला होता, तर ते मी उलटणीने काढून घेतलंय. आता आपल्याला थालीपीठावरती पुन्हा तेल सोडून घ्यायचंय. होल जे करून घेतले त्याच्यावरती सुद्धा अशा पद्धतीने तेल सोडून घ्यायचं आणि छान असं खमंग भाजून घ्यायचंय. तर मस्त थालीपीठ गरमागरम खायला खूप छान लागतात, सॉसबरोबर, दह्याबरोबर. आपण याच्यामध्ये तीळसुद्धा घालून घेतलेले आहेत. खूप छान असं खमंग हे थालीपीठ तयार होतं. तर बघा दुसरं थालीपीठसुद्धा मी छान असं रंगावरती आता भाजून घेणार आहे आणि चांगलं कुरकुरीत करून घेणार आहे. पातळ थालीपीठ जर थापून घेतले तर छान असे कुरकुरीत तयार होतात, अजिबात कच्चे लागत नाही. तेल सोडायचं आणि छान असे दोन्ही साईडने आता आपल्याला हे भाजून घ्यायचे. बघा किती मस्त रंग आलेला आहे. आता हे सुद्धा थालीपीठ आपलं छान असं खमंग भाजलंय, हे सुद्धा मी काढून घेतलंय. तर संपूर्ण थालीपीठ मी बनवून घेतलेले आहेत. बघा मस्त कलर आलेला आहे.
तर गरम गरम थालीपीठ मुलांना खाण्यासाठी दिले आणि एक 3-4 शेवटचे शिल्लक राहिलेले आहेत. तर मस्त गरम गरमच खायला खूप छान लागतात. तर बघा, सोबत तुम्ही ओला कांदासुद्धा तोंडी लावायला घेऊ शकता, चटणी घेऊ शकता, दही घेऊ शकता. मस्त थालीपीठ तयार होतं. तर बघा, मस्त पातळ असं हे थालीपीठ मी थापून घेतलं, त्याने खूप छान असं हे कुरकुरीत झाले, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. पातळ थापून घ्यायचं म्हणजे खूप खुसखुशीत असं तयार होतं. जाडसर अजिबात थापायचं नाही, मग ते आतून कच्चंच राहतं, मग खायला चांगलं लागत नाही. तर बघा, अशा पद्धतीने मी छान असं पातळ हे थालीपीठ अगदी खुसखुशीत तयार करून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने आपले सर्व थालीपीठ इथे बनवून झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने खमंग खुसखुशीत थालीपीठ नक्की बनवून बघा. सर्व थालीपीठ मी अगदी पातळ असे थापून घेतले आणि छान रंग आलाय आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत बघा ह्या पद्धतीने. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त नक्की शेअर करा आणि कमेंटच्या शेजारी हाईप असं नाव आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे खूप जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ जाण्यास मदत होते. आणि ह्या पद्धतीने गरमागरम थालीपीठ नक्की बनवून बघा. थंडी स्पेशल अशा पद्धतीने गरमागरम थालीपीठ खायला खूप छान लागतात, मुलांनासुद्धा आवडतील आणि घरामध्ये सगळ्यांना आवडतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.